पालक म्हणून निर्णय घ्यायचे आहेत योग्य वेळेस बरोबर घेतलेच पाहिजेत, ती काळाची गरज आहे. पण कुठेतरी स्वतः आपण मराठी भाषा, जी आपली मराठी भाषा आहे, त्या मराठी भाषेचा आपणच जर का स्वतः पालक म्हणून आपल्याला जर का साध्या साध्या शब्दांसाठी आपल्याला सोशल मीडियावर शोधावं लागत असेल, सर्च शोधावं लागत असेल, तर याच्यासारखं आपलं दुर्दैव कोणतंच नाही आहे. साध्या साध्या गोष्टी. आता हेच बघा ना, व्यासपीठाला आपण इंग्लिशमध्ये पटकन स्टेज म्हणू शकतो, पण त्याच व्यासपीठाला आपल्याला मराठीत रंगमंच किंवा व्यासपीठ हा शब्द आठवला जात नाही, नाही आठवला जात. उद्या अभ्यास करताना आपल्या मुलाने किंवा आपल्या पाल्याने, मुलाने मुलीने सुद्धा आपल्याला विचारलं तर पटकन आपण नाही सांगू शकत. ही खरी परिस्थिती आहे. परत एकदा ऐका मी काय बोलते. आपल्याला सगळं नवीन स्वीकारायचंच आहे, पण जे आपलं मूळ आहे, मी मराठी, श्वास मराठी, ध्यास मराठी, महाराष्ट्राची शान मराठी, हे विसरून जमणार नाही. म्हणून.